वर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मग सुधारणा. तुम्ही काय करा, वासुदेव वासुदेव म्हणा. आई यायची का हो जुन्या काळात घरी वासुदेव सकाळी? ती टोपी असायची, त्याला भारी मोराची पिसारी असायची, लय सजवलेली असायची आणि लय भारी गाणं म्हणायचं, दान पावलं दादा दान पावलं, वासुदेवाला दान पावलं, सकाळच्या पारी दान पावलं दादा दान पावलं. होतं का ते? ते पिंगळे यायचे का, एका हातात कंदील, एका हातात चिमकी असायची, चिम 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 करीत. आई बरोबर सकाळी पहाटे 5 वाजता वासुदेव यायचा, पिंगळा यायचा आणि तो आपल्याला काय करायचा, जाग करायचा. आता वासुदेव येतोय? आता पिंगळा येतोय? आता वासुदेव येत नाही, आता पिंगळा येत नाही, आता येतो सकाळ सकाळ बटरावाला पंग पंग. सध्या बटरावाला माणसाला जागा करते, त्यामुळेच माणसं माणसात राहिले. की जुन्या काळात वासुदेव पिंगळा यायचा, तो माणसाला नीती शिकवायचा, तो माणसाला धर्म शिकवायचा, तो माणसाला माणुसकी शिकवायचा. माणसाने माणसाशी कसं जगावं हे कोण शिकवायचं? वासुदेव शिकवायचा. आता बाबा बटरवाला तर ते दुसरं काय शिकवत नाही, बटार घ्या, खारी घ्या, टोस्ट घ्या, पाव घ्या, मराव का ते खाऊन आता लयच अवघड झालं. ते जुन्या काळात वासुदेवाचं गाणं लय गोड होतो, जरा ऐका, ऐकू दे दादा. अरे वासुदेवाची ऐका वाणी, अरे जगात नाही राम र, दाम करी काम वेड्या, दाम करी काम र, दाम करी काम वेड्या, दाम करी काम. पैशाची जादू लय न्यारी, साना थोडा दयाची हव. जन्मापासून सारे माणसं, जन्मापासून सारे माणसं या पैशाची गुलाम रे. दाम करी
काम वेड्या, दाम करी काम रे, दाम करी काम वेड्या, दाम करी काम रे.
दाम करी काम. होती नाही गाणं? पैसा शिकवणारं गाणं होतं. आता ही गाणी राहिली नाही. आताच्या काळात त्या गाण्याचा मेळच लागत नाही. एक गाणं तर मी जिंदगी झालं परमार्थ करतोय, कीर्तन करतोय, पण मला कळलं नाही. आर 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 नाकमुका नाकमुका नाक, काय नाकाचा मुका की म्हणतोय का काय म्हणतोय काय माहित होते गाणं. लय वाटलं झालं ते. अजून एक गाणं आहे, lungi dance lungi dance lungi dance lungi dance. नेमका कसा डान्स करायचा आहे काय माहिती. आता धोतरण पॅन्टी करून लुंग्या घालावता काय काय माहिती. वाटोळं गेलंय भाऊ गाण्याचं. ते जुनं गाणं होतं, पैसा शिकवायचं. आता बाबा काय काय कीर्तनकार अशी वाक्य सांगायला लागले माणसाला. माणसानं आयुष्यात पैसा नाही कमवला तरी चालेल, पण माणसानं माणसं कमवली पाहिजे. पण बाबा मी दुसऱ्या उत्तराला सहमत आहे, पण पहिल्याला सहमत नाही. माणसानं पैसा कमवला नाही पाहिजे, ते चुकीचं आहे. उलट मी तर म्हणतो भरपूर पैसा कमवला पाहिजे, कारण बाबा माणसं जोडायला पैसाच लागतो. पैसा नसला तर कुत्र सुद्धा जवळ येत नाही. आता माझ्या जवळ आलं तर माझ्याकडे आहे म्हणून, नाही तर कुत्र सुद्धा जवळ येत नाही. कुत्र सुद्धा म्हणतं अरे भंगार रे ते, कशाला त्याच्या नादी लागायचंय. म्हणून पैसा पाहिजे. बाबा फुकट बोलत नाही. फक्त एक महिना रुपया खिशात ठेवायचा नाही, गावात फिरायचं. ज्याला आपण आपलं आपलं म्हणतो का, तो सुद्धा म्हणे हजाराला टाकीन, लांबून चला. पैसा पाहिजे, प्रमाण आहे, धनवंता लागी सर्व मान्यता आहे.
पैशावाल्याला ज्या जगात किंमत आहे, म्हणून सटकून पैसा कमा. सटकून कळतं इकडं? लय कळतं, खूप कळतं, जास्त कळतं, भरपूर कळतं, भरपूर नाही टचून, टचून नाही कचून पैसा कमवायचा. कचून नसेल कळत तुमच्याकडे, टचून नाही कचून पैसा कमवायचा. असा चार मजली बंगला बांधायचा. दोनच आहे का? हा. किती मजली? चार मजली बंगला बांधायचा, चार मजली. आणि असं पाचव्याचा वर गज काढायचा शेंडा. असं शेजारच्यानं बघितलं ना, यो एवढा मोठा बंगला, आग झाली पाहिजे. आला का पण एवढा मोठा बंगला, जाळ झाला पाहिजे. आला पण राहिलं चारच माणसं, चार मजली बंगला, परत पाचवीची चाळ सोडतो. आगन जाळ होऊन त्याला मुळ्यात का व्हायना तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याचा बाप नीट करीन, पण आपला गज वरीच पाहिजे. फक्त नीती सांभाळा, जोडून या धन उत्तम व्यवहारी उदास विचारी विचारी. आपल्याकडे एक वाक्य कायम सांगितलं, आपल्या खिशात कोट्यवधी रुपयाचा खळखळाट असावा, पण त्याच्या मागं कुणाचा फुटक्या कवडीचा तळतळाट नसावा. कष्टाचा पैसा माणसाला सुखच देतो आणि हरामचा पैसा माणसाला दुःख देतो. काय म्हणणं? बाळूमामा माहिती तुम्हाला, संत सद्गुरू बाळूमामा. त्या बाळूमामाच्या आरतीतलं एक कडवं आहे, नीतीने वागावे कमी नाही होतं, उन्मत्ताला मामा शासन करीत. बाळूमामाचं सांगणं आहे, नीतीनं कमवा, आयुष्यात कधीच कमी पडणार नाही, आणि अनितीनं कमवत असाल तर आयुष्यात कधीच पडणार नाही. आपण येतो होतो वासू.